पीक पाणी powered by nature care फर्टिलायझर्सचे green harvest special दर्जेदार सेंद्रिय खत.
नाशिकमध्ये अवकाळी पावसानं शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. त्यानंतर आता बियाण्यांच्या किमतीही गगनाला भिडल्यात. मका, सोयाबीन, कांदा या बियाण्यांच्या दरात दोनशे ते तीनशे रुपयांची वाढ झाली आहे. या दरवाढीमुळे शेतकऱ्यांना ऐन पेरणीच्या तोंडावर मोठा आर्थिक फटका बसतोय. या संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
नाशिकच्या येवला तालुक्यातील काही कृषी निविष्ठा केंद्राच्या दुकानांमध्ये आपण आलो आहोत. या ठिकाणी मका बियाण्याचं जे आहे त्यामध्ये दोनशे तीनशे रुपयांची पर बॅग मध्ये वाढ झालेली आहे, त्यामुळे शेतकरी चिंतित आहे. यापूर्वी आपण आता दुकानदारांशी बोलणार आहोत. काय सांगाल, मकाचं जे बियाणं आहे काय वाढ झालेली आहे?
मकाचा दर वाढलेला आहे. प्रत्येक प्रत्येक मकाचा दर वाढलेला आहे आणि प्रत्येक तीनशे चारशे अडीचशे रुपयाने वाढलेला आहे, दोनशे अडीचशे रुपयाने वाढलेला आहे.
मागील वर्षी काय दर होता, आता काय दर?
मागील वर्षी साडे सतराशे अठराशे रुपये दर होता, आता एकवीसशे बावीसशे किंवा दोन हजार असे दर आहे.
पिशवी मागं दोनशे अडीचशे तीनशे रुपये वाढलेले आणि भरपूर आम्हाला म्हणजे नुकसान पण झालेली भरपूर अवकाळ्या पावसामुळं. आणि बियाण्याचे जे पैसे बियाणे पहिले चार किलो यायचे, पाच किलो यायचे, सरकारने ते कमी कमी करीत चाललेले आहे. आता ते साडेतीन किलोचे, तर आम्हाला कमीत कमी शेतकऱ्यांना अनुदान देण्यात यावं किंवा आमचे जे काही जे बियाणं आहे त्याच्यामध्ये कमी करण्यात यावं, ही इच्छा आहे आमची.
बियाण्यांचे दर कमी करावे आणि जे बियाणं आहे ते खरेदीसाठी शासनानं अनुदान द्यावं अशी मागणी नगरसुल येथील शेतकऱ्यांनी केली आहे. Sudarshan Khillare, Zee media, Yeola, Nashik.
सर्वच भागात यंदा चांगला पाऊस झाल्यानंतर शेतकऱ्यांनी सध्या खरीप हंगामाच्या पेरण्यांची लगबग सुरू केली आहे. शिरूरच्या चांडोह परिसरात सध्या शेतकरी पावसाळी बाजरीची पेरणी करत आहेत. या बाजरीच्या पिकातून चांगलं उत्पन्न मिळेल असा विश्वास शेतकऱ्यांना आहे. याचाच शेतशिवारातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत सापडे यांनी.
उत्तर पुणे जिल्ह्याच्या सर्वच भागात यंदा चांगला पाऊस झाल्यानंतर बळीराजा शेतकऱ्याची खरीप हंगामातील पेरणीची लगबग सध्या पाहायला मिळत आहे. मी सध्या शेतकऱ्यांच्या शेतात आलेलो आपण या ठिकाणी पाहू शकता. शेतकरी सध्या या ठिकाणी पावसाळी बाजरीची पेरणी करत आहेत. शेतकऱ्यांनी या ठिकाणी सध्या बाजरी यांत्रिक पद्धतीने पेरणी सुरुवात केलेली आपल्याला स्थिती पाहायला मिळते. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पूर्वी बैलाने पाबरीने पेरलं जायचं, मात्र आता ट्रॅक्टरच्या सहाय्याने या ठिकाणी ऑटोमॅटिक यंत्राचा वापर केला जातो आणि त्यातनं ही बाजरी पेरली जाते आणि या बाजरीतनं शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळेल असा सुद्धा विश्वास आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी, काय सांगाल, तुम्ही सध्या बाजरी पेरत आहेत, काय परिस्थिती आहे?
ह्या वर्षी लवकर पाऊस झाल्यामुळं शेतक शेती लवकर वय ठेवलेली. आता पाऊस शेतीला वापसा मिळाल्यामुळे आता बाजरी पेरणी सुरू केली. एकरामध्ये एक पिशवी पेरत आहे. यंदा शेतीचे बाजरीची जास्त इन्कम होईल, पिकेल अशा आशेने बाजरी सर्व शेतकरी बाजरी लवकर पेरत आहे. ह्या आशेने पाऊस बी माफात झालेला आहे, याच्यामुळे बाजरीचे उत्पन्न चांगले येऊ शकतं असे शेतकऱ्यांची भावना आहे.
नक्कीच यंदा पाऊस लवकर झालेला आहे आणि पाऊस सुद्धा चांगल्या पद्धतीने झाल्यामुळे सध्या शेतकऱ्यांची पेरणीची लगबग पाहायला मिळत असून यंदा बाजरीच्या पिकातनं चांगलं उत्पन्न मिळेल असा विश्वास शेतकरी सध्या व्यक्त करत आहेत. Hemant Chapode, Zee Media, Shirur, Pune.
वाशिमच्या कारंजा आणि मंगरुळपीर तालुक्यात मोठ्या प्रमाणात पपईचं पीक घेतलं जात आहे. मात्र सध्या पपईवर विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला होता. पपईची पानं पिवळी पडून झाडं सुकली आहेत. औषध फवारणी करूनही रोग आटोक्यात येत नसल्यानं पपई उत्पादक शेतकऱ्याचं मोठं नुकसान होत आहे. कृषी विभागाने या संदर्भात मार्गदर्शन करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.